नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झटपट असा नाश्त्यासाठी शेवयांचं उपीट पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. शेवईचं उपीट बनवण्यासाठी मी इथे एक वाटी शेवई घेतलेली आहे. शेवई आपण तुपामध्ये भाजून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक चमचा तूप घेतलेला आहे. तूप छान गरम झालंय, आपण यामध्ये शेवया टाकून घेऊयात. शेवई आपल्याला खूप अशी भाजायची नाहीये, एखाद मिनिटभर फक्त तुपावरती भाजून घ्यायची आहे. शेवई भाजताना गॅस अगदी बारीकच ठेवायचा आहे. शेवई इथं माझी भाजून झालेली आहे. हिला मी आता प्लेटमध्ये काढून घेते. फोडणीसाठी मी इथे दोन चमचे तेल टाकून घेते. तेल इथे छान गरम झाले, त्यामध्ये एक चमचा उडदाची डाळ डाळ इथे मी टाकून घेतलेली आहे. कलर बदलेपर्यंत आपण तिला परतून घेऊयात. त्यामध्ये थोडीशी मोहरी, जिरं, कढीपत्ता, शेंगदाणे, दोन हिरव्या मिरच्या मी कापून घेतलेल्या आहेत. कांदा याच्यामध्ये टाकून घेते. बारीक असं चिरून घेतलेला गाजर तो पण आपण लगेच टाकून घेऊयात, म्हणजे कांद्याबरोबर तोही मऊ असा शिजला जाईल. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घेऊ शकता. कांदा आपला छान असा मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये तुपात भाजलेली शेवई टाकून घेऊयात. एक वाटी शेवईसाठी मी इथे दीड वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ, एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि पाच मिनिट झाकण ठेवून वाफ घेऊयात. आता सर्वात शेवटी कोथिंबीर. उपीट आपलं खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.